संपूर्ण maharashtra गणपती बाप्पाच्या आगमनात व्यस्त असताना मनोज जरांगे समर्थकांसह जालन्याच्या अंतरवालीतून मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने कूच करणार आहेत. एकोणतीस ऑगस्टला गणपती घेऊनच मुंबईत प्रवेश करायचा असा निर्धार त्यांनी बीडच्या manjarsumba गावात पार पडलेल्या सभेत व्यक्त केला. संपूर्ण सभेमध्ये मनोज जरांगेंचा रोख मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर होता. मुंबईत पोहोचल्यानंतर आपल्यात फूट पाडण्यासाठी सरकारचा डावपेच असू शकतो, असा डावपेच सरकार आखू शकतं अशी शंका मनोज जरांगेंनी बोलून दाखवली आहे. श्रीमंत मराठ्यांनी वाहनांच्या स्वरूपात मोर्चासाठी मदत करावी असं आवाहन सुद्धा जरांगेंनी केलंय. यावेळी आरक्षण घेतल्याशिवाय माघार घ्यायची नाही असा चंग सुद्धा जरांगेंनी बांधलाय. दरम्यान मनोज जरांगेंनी मराठा समाजाला आज काय आवाहन केलंय आपण पाहूयात.
संध्याकाळी घ्यायचे तर मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला काय जावा, चलो मुंबई. एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे आता जमून. भेडीत येत भेडीत येत मला म्हणते तो तुला हानीन, म्हणलं मला अरे जास्त तर जाऊ द्या लांब, तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंधाडेकडा रक्त गाळलंय, रक्ताच्या थरुळ्यात माझ्या माय बहिणी टाकल्या तुम्ही. ह्या बारीने तुम्ही नुसतं पोराला डवचून दाखवा काय मराठ्याची अवलाद आहे तुम्हाला दाखवतो आम्ही. माय बापा हो, शेवटची फाईट आहे, अशी जमून हाणायची, मराठ्यांच्या डोक्यावर आरक्षण घेऊन विजयाचा गुलालाट टाकायचा. beed जिल्ह्यासह maharashtra तल्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला फोन लावायचे, त्याला सांगायचं मुंबईला चाल. सरपंच, माजी सरपंच, चेअरमन, पंचायत समिती, जिल्हा परिषदचे मेंबर, सगळ्या पक्षाचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख, नगरसेवक, सभापती, उपसभापती, नगराध्यक्ष, महापौर, आमदार, मंत्री, खासदार, माजी आमदार आणि विशेष राहिला महत्वाचा म्हणजे भावी भावी आमदार, भावी खासदार, मेंबर, भावी अर्धे तर मला सोडून गेले. हा, ते आपल्या पुढे जाणार आहेत. सगळ्यांना सांगा मुंबईला चाल. तुमच्या आणि माझ्या भावनेचा यांनी आतापर्यंत उपयोग केलाय, म्हणून माझ्या मराठा समाजाला प्रत्येक वेळेस माझं हात जोडून आव्हान असतं, बाबा हो आपली ताकद लय मोठी आहे, फक्त आपण विचारानं चाललो नाही म्हणून आपल्या लेकरा बाळाचं नुकसान झालं. या पुढच्या काळात मराठ्यांनी दुसऱ्याच्या डोक्यात नाही चालायचं, स्वतःच्याच डोक्याने चालायचं आणि जात उंचीवर न्यायची. एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचं, सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता अंतरवालीतून निघतोय.
मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय. आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. माझ्या समाजाची खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोराने उचलायचं नाही. कोणी दगडफेक करायची नाही, कोणी जाळपोळ करायची नाही.
आणि बीडच्या सभेत डीजे वाजवण्यावरती निर्बंध घालणाऱ्या पोलिसांवर मनोज जरांगेंनी जोरदार आगपाखड केली. पोलिसांना फडणवीसांनीच आदेश दिलेत असा आरोपही त्यांनी केला.
आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर एक गोष्ट कळाली मला, डीजेवर नुसता पखाच वाजत होता. माझ्या समाजाला काय अडचण नाही डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेब आहे ना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, हे ध्यानात ठेवा. आणि मी इतक्या खुनशी अवलादीचा आहे, मह्या जर एखादा डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. धमकी फमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे, beed जिल्ह्यात नुसता डीजे वाजू दे आता, दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. काहीतरी ते देवेंद्र फडणवीस ऐकायचं आणि लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना. माझ्या मराठीकडून तुम्हाला पोलिसाला काही त्रास आहे का? एकाही पोराला सांगा तुम्ही यांच्यापासून त्रास आहे. मग विनाकारण काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्या जीवावर बोलता ना आम्हाला, पण कधी ना कधी जर सत्ता पालट झाला, जाऊन जाऊन महाराष्ट्राच्या बाहेर जाशील, मी नाही सोडणार. मग देवेंद्र फडणवीस साहेब त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचणीत आणतो? मी आलो मुंबईला, आपण भेटू, तो घरापुढेच आहे मी.
फडणवीस.